नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे देवशयनी मोठी एकादशी, जी आषाढी एकादशी म्हणून संबोधली जाते. आषाढ एकादशी आषाढ महिन्यामध्ये अतिशय पवित्र म्हटली गेलेली आहे. या महिन्यात दोन एकादशी तिथी येत असतात. आषाढ शुद्ध एकादशी, आषाढ वद्य एकादशी अशा दोन एकादशी येत असतात. म्हणून या महिन्याला अत्यंत पवित्र असं स्थान दिलेलं आहे. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी तिथी ही देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा दिवस आपल्या पतीचं आयुष्य व त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये वे व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये त्यांना यशप्राप्ती मिळावी म्हणून ही जी एकादशी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी पवित्र दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचे तेज एकटवलेले असतात. म्हणून सर्व चोवीस एकादशीमधून या एकादशीला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. पंढरपूरचं अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळत असतो. तसेच वैकुंठापासून पंढरपूर अस्तित्वात आहे. म्हणून पृथ्वीवरील असा सर्वोत्तम पुरातन काळामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे. अशा तीर्थक्षेत्राला पंढरपूर असा उल्लेख केलेला आहे. आणि पंढरपूरचे विठ्ठल हे अवघ्या महाराष्ट्राचे देवता म्हणून ओळखले जाते. एकादशी तिथीला वारकऱ्यांचा मोठा मेळा देखील भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व्यक्ती विठ्ठल नामाचा गजर देखील करत असतात. विठ्ठल नामाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन सोहळा संपन्न करत असतात. त्यानंतर चंद्रभागेत स्नान करून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतात. विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी हार, फुले आणि तुळशीच्या माळा देखील अर्पण करत असतात. या दिवशी भक्तिभावाने व्रत उपासना देखील केली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्यासाठी आपल्याला अशी एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, विघ्न असेल किंवा खूप दुःख असेल, कर्ज भरपूर झालेलं असेल, पैसा नसेल, या समस्याचं निवारण होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. तर पहा, गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने गाईचे आशीर्वाद आपल्याला लाभत राहतात व आपण न कळत कळत झालेले जे पाप आहे त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. म्हणून ही गाईला वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आषाढ महिन्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या एकादशी तिथीला जर आपण गाईची पूजा केल्याने व गाईला हा नैवेद्य अर्पण केल्याने, गाईच्या पाठीवरून हात फिरवल्याने आपल्या जीवनामधील दुःख संकट विघ्न दूर होतात आणि आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरपूर होत असते. तर पहा, आपल्याकडे गाईला देवाचे स्थान देण्यात आले आहे. कामधेनू गोमातेचे पूजन केले जाते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असल्याची समजूत देखील आपल्या प्राचीन काळापासून प्रचलित असल्याने सांगितले गेलेले आहेत. आपल्या हिंदू शास्त्रानुसार गाईमध्ये तेहतीस कोटी देववास करत असतात. तर पहा, कोटी म्हणजे कोटी नव्हे तर प्रकार म्हणजे गाईमध्ये तेहतीस प्रकारचे देव वास करत असतात. या देवता आहेत बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार हे मिळून एकूण तेहतीस होतात. हिंदू धर्मात गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात गायीची पूजा ही प्रत्येक देशामध्ये केली जाते. तसेच पहा, पौराणिक मान्यतेनुसार अशी आख्यायिकानुसार गाय हे विष्णुदेवाचे रूप आहे. गाई सर्व वेदमय आहे आणि वेद गाय आहेत. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातून मिळाले होते, म्हणून गाईला इतकं महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. चला तर जाणून घेऊया गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला दोन चमचे हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे. त्याचबरोबर दोन चमचे मसूरची डाळ एकत्र भिजवायची आहे. त्यानंतर दोन ते तीन तास तुम्हाला अशीच भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ही मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि याची आपल्याला गुळपोळी तयार करायची आहे. आणि ही जी गुळपोळी आहे ही आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपले गोशाळा असेल किंवा जिथे गाय असेल तिथे आपल्याला जायचं आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. सर्वात प्रथम गाईच्या पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे. गाय नैवेद्य खात असताना आपला जो हात आहे हा गायीने चाटला पाहिजेत, ज्यामुळे आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मकता यायला लागते आणि आपल्या जीवनामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते. घरामध्ये दुःख संकट विघ्न असेल ते यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असेल तर जेव्हा गायीने तुमचा हात चाटलेला असतो किंवा तुम्ही गाईला हा नैवेद्य खाऊ घालता त्या क्षणापासून तुमचे नशीब बदलायला लागते आणि गाईला देवाचा दर्जा दिल्यामुळे आपल्या जीवनातील संकट विघ्न जे आहे ते लगेच दूर होतात. गाईचा आशीर्वाद आणि गाईला आपल्या मनातील इच्छा जी आहे ती म्हटल्यानंतर गाय ही आपले सर्व संकट ओढून घेत असते. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये कधीही पितृदोष तयार होत नाही, संकट निर्माण होत नाही. म्हणून हा नैवेद्य आणि हा मंत्र आवर्जून गाईच्या पाठीवरून हात फिरवताना नक्की म्हणावा. घरामध्ये घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होईल आणि सर्व संकटही दूर होतील. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.